लय भारी केलं हे डेकोरेशन, सगळ्यात भारी डेकोरेशन हे.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय। श्री राम जय, जय श्री राम, राजा शिव छत्रपती। चला पुढे चालत राहा, दर्शन घेत घेत पुढे चालत राहा, मध्ये थांबून फोटो काढू नका. चला पुढे चला, दर्शन घेत घेत पुढे चालत राहा. लहान मुलांची व महिलांची काळजी घ्या. चला पुढे चालत राहा, फोटो काढत काढत पुढे चला. चला दादा पुढे चला, फोटो पुढे मध्ये थांबून काढू नका. चला पुढे चला, हात जोडा, चला लांबूनच हात जोडा. पुढे पादुका नाही ठेवले, पुढे लांबूनच हात जोडा, पुढे येऊन काही नाहीये. चला चला पुढे चला, हात जोडा, चला पुढे, चला पुढे. सौरभ सरकार बोला, सौरभ शेठ जोरात बोला. चला पुढे चालत राहा, दर्शन घेत घेत पुढे चालत राहा. चला समोरचे जरा पाच मिनिटं थांबा फक्त, इकडचे भाविक सोडायचे उजव्या हाताचे. चला पुढे चालत राहा, दर्शन घेत घेत पुढे चालत राहा. मध्ये थांबून दादा फोटो काढू नका. चला पुढे चला, चला मंडळाच्या चला पटपट पुढे चला, दर्शन घेत घेत पुढे चला, मध्ये थांबू नका दादा. चला पुढे चला, दर्शन घेत घेत पुढे चला. चला पुढे दादा, दर्शन घेत घेत पुढे चला. पुढे चालत राहा, फोन सोडा, हात जोडा, चला पुढे. मागे भाविक खोळंबले, चला लवकर, चला पुढे, चला पुढे चालत राहा.
चला पुढे चालत राहा, दर्शन घेत घेत पुढे चालत राहा. चला मध्ये थांबून फोटो काढू नका. चला दादा पुढे.